नमस्कार, मी Pooja नवले स्वागत करते तुमचं तुमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत शुगर बीड्सपासून leaf filling कसं करतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता हे leaf filling आहेत ना, हे तीन प्रकार आहेत, ते मी तिन्ही प्रकार आज एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू वर्क करूया आपल्या स्टँडवर. चला तर आता आपण लीफचा आकार असा ड्रॉ करून घेऊया. बघा, मी तीन प्रकारचे तुम्हाला लीफ दाखवणार आहे, त्याच्यामुळे हे आता आहे हे मोठी साईज आहे, ही छोटी साईज आणि ही आणखी एक छोटी साईज. बघा, आता इथे मी प्रोफेशनल निडल घेतलेले आहेत 7 नंबरच्या. मी आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आपण प्रोफेशनल निडल 4 ते 5 घेऊन ठेवायच्या, म्हणजे आपलं वर्क फास्ट होतं. बघा, आता ह्या अशा प्रकारे पकडायच्या आहेत. बघा, असा हात उलटा करायचा आहे थोडासा आणि हे शुगर बीड्समध्ये अशा लोट करायचे आहेत. बघा, खूप इझिली निडल भरली जाते, एक एक टिपायची गरज नाही आणि आपलं वर्क आहे त्याच्यामुळे फास्ट होतं. बघा, एका निडलमध्ये जवळजवळ 15 ते 20 मणी बसलेले आहेत. बघा, अशा निडल सगळ्या भरून घेतल्या मी. वर्क करताना अशा निडल भरून घेतल्या ना की काम आपलं फास्ट होतं आणि प्रोफेशनल निडल घेतल्यामुळे त्याच्यात 15 ते 20 मणी आरामात बसतात, त्याच्यामुळे आपलं वर्क आहे फास्ट होतं. बघा, मधल्या बोटात आपल्याला अशी गाठ पकडायची आहे आणि ही जी वरची साईड आहे ही आपल्याला सुईने वरती काढायची आहे. हा मी मूनचा थ्रेड घेतलेला आहे, जो आपण शिलाई मशीनसाठी वापरतो तो हा इथे धागा घेतलेला आहे, जो इझिली आपल्याला दुकानात मार्केटमध्ये मिळून जातो. बघा, आता सुरुवात करताना हे लीफ्सचं जे टोक आहे ना पहिलं, बघा इथून आपल्याला टाका वरती काढायचा आहे. त्याच्यानंतर कोणतीही स्टिच आपण स्टार्ट करताना एक बॅक साईडला टाका देतो, म्हणजेच आपण लॉक स्टिच देतो. बघा, इथे आता मी बॅक साईडला छोटा टाका घेतला आणि स्टिच पुढे घेतली. आता 4 मणी सोडले आणि बघा 4 मणी जिथे एंड होतात तिथेच बरोबर खाली मी एक टाका घेतला, त्याच्या पुढे एक दुसरा टाका घेतला. बघा, पुन्हा क्रॉसमध्ये गेले, एक टाका, 2 टाका.
पुन्हा आपल्याला 4 मणी सोडायचे आहेत. आणि बघा आता हे सुईच्या टोकाला धागा अडकवायचा आणि खालून धागा खेचायचा, म्हणजे मणी आहेत ते बरोबर त्याच्या जागेवर जाऊन बसतात आणि फिट्ट होतात, लूज राहत नाहीत. पुन्हा 2 टाके घेतले, पुन्हा वरच्या दिशेने टाका घेतला, 1 टाका, 2 टाका. बघा पुन्हा 4 मणी सोडले, धागा खालून खेचला आणि मणी जिथे संपतात तिथेच त्या मण्याच्या खाली दुसरा टाका काढला, पुन्हा त्याच्या पुढे एक दुसरा टाका घेतला म्हणजेच लॉक स्टिच घेतला आणि तोच टाका आपण वरच्या दिशेने घेतला, 1 टाका, 2 टाका. पुन्हा 4 मणी सोडायचे आहेत. बघा इथे आता मी तुम्हाला टेक्निक सांगत आहे. आपल्याला मणी आहेत हे वरच्या दिशेनेच आतमधल्या साईडला आणायचे आहेत. म्हणजे बघा आता मी हे मणी वरच्या दिशेने टाकत आहे आणि आतमधल्या साईडला ते स्टिच करत आहे. बघा 4 मणी सोडले वरून वरच्या दिशेने आणि ते आता लीफच्या आतमधल्या साईडला आपण पॅक केले म्हणजेच काय लॉक केले. 1 स्टिच, 2 स्टिच. आता इथे आपला अर्ध लीफ कंप्लीट झालेला आहे. आता तोच टाका आपण वरच्या दिशेने नेऊया. बघा या प्रकारे आपण आता वरती गेलेलो आहोत स्टिच घेत, किंवा तुम्ही तिथे लॉक करू शकता आणि वरतून टाका पुन्हा काढू शकता. बघा पुन्हा मी 4 मणी सोडले आणि आतमधल्या साईडला लॉक केले, 1 स्टिच, 2 स्टिच, पुन्हा वरती 1 स्टिच, 2 स्टिच. आता वरच्या साईडून पुन्हा 4 मणी सोडायचे आहेत, 1 2 3 4. बघा आता खालून धागा खेचला, मणी जिथे टाईट बसले ना त्या बरोबर मण्याच्या खालीच दुसरा टाका घेतला, 1 स्टिच, पुन्हा दुसरा टाका, 2 स्टिच. पुन्हा आपण वरच्या दिशेने जायचं आहे, 1 स्टिच, 2 स्टिच.
पुन्हा 4 मणी सोडले, खालच्या दिशेने धागा खेचला, मणी टाईट झाले तिथे दुसरा टाका घेतला, पुन्हा एक लॉक स्टिच दिला, पुन्हा वरच्या दिशेने. बघा इथे तर आपलं लीफ कंप्लीट झालेलं आहे का, तर नाही. बघा इथे मी 4 लाईन दिलेल्या आहेत मण्यांच्या आणि या साईडला 3च झालेल्या आहेत, त्याच्यामुळे बरोबर 4-4 लाईन झाल्या पाहिजेत. बघा या साईडला 4 लाईन आणि या साईडला 4 लाईन. आता बघा पुन्हा आपण त्याच्यात मणी सोडूया. बघा पुन्हा आपण 4 मणी सोडले आणि लीफच्या आतमधल्या साईडला आपण ते मणी लॉक केले. 1 स्टिच, 2 स्टिच. आता इथे आपण एंड not देऊया. बघा पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढला, दुसऱ्या टाक्याच्या मधून पहिला टाका वरती उचलला. हे पकडूनच ठेवायचं म्हणजे सुटत नाही. जर ते सोडून दिलं ना तर मग हा धागा सुटायचा चान्सेस असतात, त्याच्यामुळे मग आपलं वर्क पूर्ण निघून जातं. एंड not मारल्यावर जो धागा आपला वरती शिल्लक राहतो त्या धाग्यावर पुन्हा एकदा एंड not मारायची आहे आणि खाली खेचायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा जो धागा राहतो तो उरत नाही, तो खाली जातो, त्याच्यामुळे फिनिशिंग खूप छान दिसतं. आता ही जी मधली साईड आहे इथे फिनिशिंग येण्यासाठी तुम्ही सिल्क थ्रेडने लॉंग फ्रेंच not मारू शकता किंवा जरदोसी वापरू शकता किंवा एखादा स्टोन वगैरे मिळतात चिटकवायचे ते सुद्धा इथे मध्ये चिटकवू शकता, त्याच्यामुळे फिनिशिंग खूप छान दिसतं. मी एक स्क्रीनशॉट लावते म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल इथे कशी काय फिनिशिंग करायची ते. आता हा लीफचा आपला पहिला प्रकार झाला. आता आपण दुसरा प्रकार बघूया. आपण ब्रायडल ब्लाऊजमध्ये हेच शक्यतो हे छोटं पान आहे हे आपल्याला लागतं वर्कसाठी, त्याच्यामुळे हे नक्की शिकून घ्या. बघा सुरुवातीला या लीफच्या टोकावर आपल्याला एक टाका वरती काढायचा आहे. आता आपण स्टिच सुरू करताना काय करतो, बॅक साईडला एक टाका देतो, म्हणजेच काय एक लॉक स्टिच देतो, एक छोटा टाका देतो. लॉक स्टिच म्हणजेच छोटा टाका. बघा पुन्हा इथे मी आता 4 मणी सोडते. बघा मी इथे 4च घेते, तुम्ही 5 सुद्धा घेऊ शकता, पण जर तुम्ही पहिले 5 मणी सोडलेत तर नेक्स्ट स्टेपला पण तुम्ही 5च मणी सोडायचे आहेत. बघा धागा खालून खेचला, त्याच्यामुळे आपले मणी जिथे पॅक झाले त्या मण्याच्या खालीच एक टाका घेतला, पुढे दुसरा एक लॉक स्टिच घेतला आणि तोच आपण आता पुन्हा वरच्या दिशेने एक टाका, 2 टाका.
पुन्हा 4 मणी सोडायचे आहेत वरच्या साईडून खालच्या दिशेने. मणी टाईट झाले त्याच्या मण्याच्या बरोबर खाली एक टाका घ्यायचा आहे, त्याच्या पुढे एक टाका. पुन्हा आपण क्रॉस वरती गेलो, एक टाका, 2 टाका. पुन्हा 4 मणी सोडायचे आहेत, एक टाका, 2 टाका. आता इथे एंड not देऊया. पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढायचा आहे आणि दुसऱ्या टाक्याच्या मधून पहिला टाका वरती उचलायचा आहे आणि खालून खेचायचा आहे. बघा आता हा जे टोक आहे हे आपल्याला शेवटचं राहिलेलं आहे. हे आता ह्याची फिनिशिंग चांगली दिसणार नाही, त्याच्यासाठी काय करायचं, पुन्हा एकदा आपण लॉक स्टिच द्यायची. बघा पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढला आणि दुसऱ्या टाक्यातून पहिला टाका वर उचलला आणि डायरेक्ट खेचून दिलं, पकडून नाही ठेवलं. त्याच्यामुळे काय झालं, तो धागा आहे हा खाली गेला. आता सेम आपण तिसरं लीफ सेम पद्धतीचं बघूया, फक्त इथे आपण कट्स बीड्स वापरणार आहोत. बघा सुरुवातीच्या टोकाला मी धागा वरती काढला, एक लॉक स्टिच दिली. आता इथे आपण कट्स बीड्स घेऊया. हे मी आता सिल्वर कलरचे कट्स बीड्स घेतलेले आहेत आणि आता इथे मला जास्त बीड्स नको आहेत, त्याच्यामुळे मी इथे 2च सुया घेतल्या आणि अशा सोबत लोड केल्या. बघा या पद्धतीने. या पद्धतीने नीडल्स भरल्यामुळे काय होतं, आपला टाईम वाचतो आणि वर्कसुद्धा फास्ट होतं. आता मणी सोडताना इथे तुम्ही 3 सोडा किंवा 4 सोडा, पण जर सुरुवात 4 मण्यांनी केली तर नंतरसुद्धा 4च मणी आपल्याला लोड करत जायचं आहे, कमी जास्त नाही करायचं. कमी जास्त केलं तर ती फिनिशिंग जाणार. आता इथे मी 3 सोडून दाखवते. आपण सुरुवातीला शुगर बीड्स 4 सोडलेले आहेत, त्याच्यामुळे आता 3-3 मणी सोडून आपण लीफ कंप्लीट करूया. 1 टाका, 2 टाका, पुन्हा वरच्या दिशेने गेलो, 1 टाका, 2 टाका, पुन्हा वरच्या दिशेने आपल्याला कट्स बीड्स सोडायचे आहेत 3. बघा जिथे आपली कट्स बीड्स टाईट झालेले आहेत त्याच्याबरोबर खाली एक टाका, त्याच्या पुढे दुसरा टाका, पुन्हा वरच्या दिशेने 1 टाका, 2 टाका, पुन्हा 3 कट्स बीड्स सोडले, 1 टाका, 2 टाका.
पुन्हा वरती जायचं आहे, एक टाका, दोन टाका, पुन्हा एक टाका, दोन टाका. बघा इथे आता आपलं लीफ कंप्लीट झालेलं आहे. इथे आपण एंड not मारूया. बघा पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढला आणि दुसऱ्या टाक्याच्या मधून पहिला टाका वर उचलला आणि खालून खेचून घेतलं. आता याला फिनिशिंग येण्यासाठी आपण इथे आउटलाईन करूया जरी थ्रेडने. तुम्ही कोणतंही काम केलं की त्याला जरी थ्रेडने अशी आउटलाईन केली की वर्क खूप सुंदर दिसतं, त्याची फिनिशिंग खूप छान दिसते. आता इथे मी जरी थ्रेड आणि एक तार निडल घेतलेली आहे आउटलाईन करण्यासाठी. बघा इथे आपण आता पूर्ण आउटलाईन करून घेऊया. जर तुम्हाला कोणतेही डाऊट्स असतील किंवा काही तुमचे क्वेश्चन्स असतील ते मला नक्की कमेंटमध्ये विचारा, मी नक्की ॲन्सर करेन. बघा आउटलाईन केल्यामुळे त्याची फिनिशिंग किती वाढली. पुन्हा आपण दुसऱ्या लीफला आउटलाईन करून घेऊया. बघा तुम्ही ते आता डबलसुद्धा करू शकता, मी तुम्हाला डबल आउटलाईन करून दाखवते. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. बघा किती छान लुक क्रिएट झाला. Thank you for watching. असंच सगळ्यांनी सपोर्ट करा.